नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मौजे दाखली, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे श्री गणेश जयंतीनिमित्त भैरवनाथ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मंडळी, आजच्या मौजे दाखली मैदानामध्ये अनेक रथी महारथी येणार आहेत. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर तसेच वैभव मामा सुसगावकर यांचा बबन शेठ नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार आहेत ते. तर मंडळी, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मंडळी, आज आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर आपल्याला गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका वैभव मामांचा बबन शेठ आपल्याला गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसू शकतो. तर मंडळी, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.